नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पिताजी स्वर्गीय मनमोहन सिंह ओबेरॉय जी की आज प्रेरणा में आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी के एक सौ तैंतीसवें जयंती उत्सव के अवसर पर सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति की यहाँ मीटिंग आयोजित की गई है. प्रमुख मार्गदर्शक इस कार्यक्रम के अध्यक्ष हमारे बाबूराव जी कदम साहब, हमारे द्वारका भाऊ जी पात्रीकर साहब, मिलिंद अन्ना शेड़के साहब, आदरणीय हमारे रशीद जी मामू साहब, ख्वाजा भाई सरपोते, राजेश भाई, इकबाल सिंह जी गिल, बिल्लू चाचा, इब्राहिम पठान साहब, हमारे कांग्रेस के अध्यक्ष यूसुफ भाई, असद भाई, वीना ताई खरे, नाजमा आंटी, सिरसाट ताई, जेबुनिसा ताई, खयूम भाई, अरविंद अवसरमल, प्रकाश कंदारे साहब, राजू भाऊ थोरात, संजय टोकड़, सौजो खंडाळकर साहेब, वाघमारे जी, नागराज भाऊ गायकवाड़, मोइन भाई, राकेश भालेराव, प्रीतम वाघमारे, राजू रोकड़े साहब, अजय चौरिया, वाकेकर सर, हमारे नेते दौलत भाऊ खरात, असमत भाई, और किसी का नाम रहेगा तो भाई माफी चाहता. मैं सबसे पहले आप सभी का शुक्रिया अदा करता हूँ कि जो विश्वास जो आपका मेरे पिताजी पे था, उसके बाद मेरे पे वही विश्वास, वही भरोसा जो आपने रखा, मुझे अध्यक्ष बनाया. मैं सभी से, आप सभी का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. और मैं आपको एक वचन जरूर देना चाहूँगा कि जयंती जैसी पिताजी के टाइम पे बनती थी, उसी उत्साह में, उसी उमंग में सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति पूरे जोशों में काम करेगी और बिना किसी को छोड़े सभी समाज के लोग, हर व्यक्ति जो भी हमारे साथ काम करने में इच्छुक है वो हमारे पास आए, हम उसे अपनी जो जो जिम्मेदारी होंगी वो देंगे. और जैसे हमारे यूसुफ भाई ने कहा, यूसुफ भाई हमारी समिति जो है, अपनी समिति सभी पक्षों को लेके सभी मान्यवरों को यहाँ बुलाने का काम करती है. फिर भी जिसके वैचारिक मतभेद होंगे वो अपना अलग नियोजन करते हैं, लेकिन मुझे मेरा ऐसा मानना है, बाबा साहब के जो जिसने विचार पर अमल करा वो हमेशा सेकुलर बात ही करता है और इंसानियत का मार्ग, पहले मानवता का धर्म अपनाने का काम वो आदमी करता है. मैं आप सभी का फिर से तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और बाबा साहब के विचारों पे चलने का वचन देता हूँ कि मेरे में जहाँ भी कुछ गलती है, आप बड़े सब मार्गदर्शक है मेरे, आप मुझे बताओ, मैं वो गलती भी सुधारने का काम करते हुए आप सभी को साथ लेके चलने का काम करूंगा. और फिर से आप सभी का तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया अदा करता हूँ. जय भीम.
सर्वपक्षीय सर्वधर्मीय उत्सव समितीची आज इथे बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे, आम्ही लहानपणापासून जे बघत आलेलो आहे आणि इथे सगळीची मंडळी बसलेली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबुरावजी कदम, द्वारका भाऊ पात्रिका असतील, इब्राहिम भैया असतील, माजी महापौर रशीद मामू असतील, इक्बाल सिंग गिल असतील, दौलतदादा खरात असतील, अजून बरेच सिनियर मंडळी ज्या ज्यांच्या विचाराने ही जयंती उत्सव साजरी आजपर्यंत चालू आहे. याचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की कालकथित शेगावकर दादा आणि स्वर्गीय मनमोहन सिंग ओबेरॉय यांनी एका विचाराने आणि विचारधारेच्या आधारे या उत्सव समितीचं गठन केलं आणि त्या त्या सगळ्याचे साक्षीदार तुम्ही लोक आहात. आणि अजूनही ही परंपरा कायम आहे, हिला खंडित अजून तरी झालेली नाही आणि फ्युचरमध्ये नवीनच्या माध्यमातून ही अजून अशीच चालू राहील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. महत्त्वाचं काय, ही सत्तेची जयंती नाही. आपण आता अलीकडच्या काळामध्ये सत्तेच्या जयंत्याही पाहतो. द्वारका भाऊ, सत्तेची जयंती कशी असते? सत्तेची जयंती ही आपण मागच्या चार पाच वर्षापासून जे सत्तेच्या जवळ असतात त्यांची जयंती आपण पाहतो. पण थँकफुल टू तुम्ही सगळे आणि शेगावकर दादानी मनमोहन सिंग, तुम्ही सत्तेत असला काय नसला काय, एक विचारधारा घेऊन फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन जोपासून जी तुम्ही ते तत्व आजपर्यंत ठेवले, आज तुम्ही सगळे या शहरातले या जिल्ह्यातले मातब्बर नेते मंडळी, आता कुणालाही अहंकार नव्हता, कुणीही त्या उत्सव समितीमध्ये छोटं मोठं म्हणून न घेता एक दिलाने एक रूपाने बाबासाहेबांना डोक्यावर न घेता डोक्यात घेऊन ही जयंती उत्सव साजरी केलेली आहे. म्हणून तुम्हा सगळ्या लोकांचं थँकफुल, तुम्हाला धन्यवाद.
तेहतीसावी जयंती धुमधडाक्यात आणि मोठ्या उत्साहात साजरी झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी सर्व पक्षीय नागरिक समितीची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये सर्व उपस्थित मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. माजी महापौर रशीद मामू, त्याचप्रमाणे खाजाभाई, आमचे इब्राहिम पटेल, द्वारका भाऊ, युसुफभाई, आमचे मिलिंद शेळके, दौलत खरात, इक्बाल सिंग गिल, मीनाताई खरे, त्याचप्रमाणे आमचे संजय ठोकळ, अरविंद अवसनकर, नागराज गायकवाड आणि वाकेकर सर. आणि या ठिकाणी आमच्या समितीला आणि या जयंती उत्सव शहरामध्ये साजरा होत असताना या ठिकाणी उपस्थित पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार श्री सतो खंडाळकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सुरुवातीपासून सतो खंडाळकर हे या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये, सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतात आणि उपस्थित असतात आणि सत्य बाजू आणि सत्य कथा ह्या लोकांच्या समोर मांडण्याचं काम त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी केलेलं आहे. बाबा दळवी विचार मंचच्या वतीनं देखील ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार होते, परंतु वेळ झाल्यामुळं आम्ही त्यांना या ठिकाणी संधी दिली नाही. पुढच्या विशेष कार्यक्रमामध्ये आम्ही सतो खंडाळकरांना प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बोलवतो. आणि मित्र, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्याचा उद्देश बऱ्याच नेत्यांनी या ठिकाणी सांगितला आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की रशीद मामू, मी, मनमोहन सिंग ओबेरॉय, त्याच्यानंतर ॲडव्होकेट प्रीतमकुमार शेगावकर दादा, आमचे मिलिंद शेळके, दौलत खरात, द्वारकाभाऊ, आम्ही सर्व जी मंडळी आहोत तर हे सुरुवातीपासून इब्राहिम पटेल असतील, सुरुवातीपासून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी झाली पाहिजे आणि या शहरामध्ये सौजन्याचं आणि शांततेचं वातावरण नेहमी राहिलं पाहिजे आणि सर्व एक दिलानं वागले पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही हे काम करतो. ज्यावेळेला रशीद मामू आणि शिवनाथ राठोड रिक्षा युनियन चालवत होतो, आम्ही बांधकाम खात्यामध्ये पॅन्थर ट्रेड युनियन कामगारांची संघटना चालवत होतो, दलित पॅन्थरचं काम करत होतो आणि शहरामध्ये प्रत्येक माणसाला रोजगार मिळाला पाहिजे ही प्रामुख्याने भूमिका या आमच्या सगळ्या संघटनांची त्यावेळेला देखील होती. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचले पाहिजे. शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, तर हे महापुरुष जे महाराष्ट्रामध्ये होऊन गेले ते यांचे विचार प्रत्येक माणसापर्यंत पोहोचले पाहिजे आणि प्रत्येक माणसाला बाबासाहेब आंबेडकर का आहे, छत्रपती शिवाजी महाराज का आहे, महात्मा फुले का आहे, तर हे सर्व जाती धर्माच्या लोकांना कळलं पाहिजे. ह्या उद्देशातून ही जयंती या ठिकाणी सर्वपक्षीय स्थापन झालेली आहे. आणि म्हणून ह्या जयंतीमध्ये कुठलाही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, पक्षभेद नाही, सर्व समाजाचे लोक, सर्व पक्षाचे लोक, सगळे नागरिक, महिला हे सर्व या जयंतीमध्ये सामील होतात. आणि मी युसुफ भाईंना सांगेल की या ठिकाणी आपण सर्वच पक्षांची नावं या समितीमध्ये असतात. अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष हे केले, परंतु उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, सचिव असतील, संघटन सचिव असतील, कोषाध्यक्ष असतील, ही सर्व ही संपर्क प्रमुख असतील, हे सर्व समितीमध्ये या ठिकाणी असतात. आणि म्हणून ही जम्बो समिती आम्हाला नेहमी सतोखंडा पुकार ही समिती की जम्बो समिती आहे. जसं ह्या लोकांमध्ये सगळ्या लोकांमध्ये आपण यांना मानाचं स्थान देतो. आपण
पक्षाची झाली त्याच्या व्यतिरिक्त
हा म्हणजे वाघावाचा म्हणणं आहे की पक्षाचंच त्याला स्वरूप न देता ही जनतेची ही जयंती आहे आणि जनतेच्या वतीने ही जयंती आपण साजरी करतो असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे. आणि म्हणून आमचे मी एक नाव विसरलो की निकम गुरुजी आज पंच्याऐंशी वर्षाचे आहे आणि ते हा आणि ते सुरुवातीपासून या समितीच्या सोबत आहे आणि स्वतः निकम गुरुजींनी या समितीमध्ये पत्र त्यावेळेला आता मोबाईल आले, आता व्हॉट्सअपवर, आता फक्त आपण व्हॉट्सअपवर पाठवून देतो, परंतु स्वतःच्या हातानं पत्रक लिहून लोकमतपर्यंत पायी जाऊन पत्रक देण्याचं काम स्वतः निकम गुरुजींनी या ठिकाणी केलेले आहे. आणि जयंतीमध्ये स्वतः हलगी घेऊन वाजवण्याचं काम निकम गुरुजींनी या ठिकाणी केलेलं आहे. पण हे सगळे आता आमच्या अजमल भाईसोबत आता फोन आला, सुभाष लोमटे बरोबर आम्ही काल बोललो, रामबाईच्या रामबाई जे बीडला मिटिंगला गेले, सुभाष लोमटे पुण्याला मिटिंगला गेले, अजमल भाई देखील मुंबईला मिटिंगमध्ये आहे. आणि म्हणून आम्हाला देखील मिटिंगला मुंबईला जायचं होतं, मी आजच्या ऐवजी उद्या जाणार आहे. आणि म्हणून या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांच्या सोबत ही समिती या ठिकाणी काम करते आणि सर्व सामाजिक रूप उपक्रम राबवण्याचे देखील काम या समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मी जास्त वेळ झालेला आहे आणि मग बोलत नाही, परंतु ऑफिसच्या कार्यक्रमाच्या वेळी आपण त्या ठिकाणी बोलू. आणि ही समिती सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व समाजाचे आणि सर्व नागरिकांचे सोबत घेऊन ही समिती या ठिकाणी निश्चितपणाने काम करेल आणि मोठ्या उत्साहाने ही समिती या ठिकाणी काम करणार आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि या ठिकाणी परत एकदा एकशे तेहतीसावी जयंतीची समिती प्रत्येक वर्षी गठन करत असतो आपण, आणि म्हणून ही समिती या वर्षीच्या समितीच्या सर्वपक्षीय जयंती उत्सव नागरिक समितीच्या अध्यक्षपदी नवीन सिंग ओबेरॉय यांची एकमताने आपण या ठिकाणी निवड केलेली आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून नागराज गायकवाड युवा नेते यांची या समितीच्या कार्याध्यक्षपदी आपण या ठिकाणी निवड केलेली आहे आणि स्वागताध्यक्ष म्हणून शेख शफी यांची आपण या ठिकाणी निवड केलेली आहे. तर ही सगळी टीम आता ही नवीन टीम आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी कार्यरत या ठिकाणी आपण करणार आहोत. आपण जर सल्लागार आहोत, आपण त्यांचं मार्गदर्शन करू, पण या सगळ्या टीमनं औरंगाबाद शहरातील सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन ही जयंतीची मिरवणूक असेल, मग ऑफिसचं उद्घाटन असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या भडकल गेट येथील पुतळा त्या दिवशी चौदा तारखेची अभिवादन सभा असेल, व्याख्यान असेल, त्याच्यानंतर गरीब मुलांना मदत करण्याचं काम असेल, रक्तदान शिबिर असेल, असे विविध कार्यक्रम ही नंतर बैठक समितीचे पदाधिकारी घेऊन विविध उपक्रम आणि कार्यक्रम या ठिकाणी जाहीर करतील. तर आपण सगळे या समितीच्या सोबत आहोत आणि ही समिती अधिक जोमानं काम करेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. इथे कुठलाही निवडणूक जरी असली तरी कुठलाही पक्षभेद नाही, कुठलाही मनभेद नाही, कुठलाही जातीभेद या ठिकाणी करण्यात येत नाही आणि म्हणून सर्व समाजाच्या वतीनं ही जयंती या ठिकाणी साजरी होत असते. आणि या जयंतीच्या भडकल गेटला सर्व मग मंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे सगळे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि आपल्या स्टेजवर देखील येत असतात. आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करत असतो. चौदा एप्रिलच्या जयंतीच्या प्रचंड मिरवणूक या ठिकाणी निघते. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणल्यावर नंतर पोलिसांची धारावर पाचन राहत नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांची एकच एक महापुरुष या जगामध्ये होऊन गेले की सर्व जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते आणि चौदा एप्रिल पासून तर तीस एप्रिल पर्यंत एक महिनाभर हा जयंतीचा सोहळा सतत या ठिकाणी चालू असतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. मी परत एकदा सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि परत या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि अधिक अधिक आपण हे कार्यक्रम राबवू आणि चांगल्या तऱ्हेने ही जयंती साजरी करू असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आमचे किशोर थोरात या ठिकाणी नुकतेच आलेले आहेत, त्यांनी देखील या समितीमध्ये काम अनेक वर्षापासून ते करतायत आणि या पुढच्या देखील काळामध्ये आपण सर्व या समितीच्या सोबत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं
इकडे या ना, असं बाहेर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यासाठी आज औरंगाबाद शहरातील सर्व पक्षीय, सर्वधर्मीय नागरिक यांची संयुक्तपणे बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये दोन हजार चोवीसची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या दोन हजार चोवीसच्या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी नवीन सिंग ओबेरॉय यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे कार्याध्यक्षपदी नागराज गायकवाड यांची निवड करण्यात आली आणि स्वागताध्यक्षपदी शेख शफीक यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. आणि या समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात आणि धूमधडाक्यात या ठिकाणी साजरी करण्यात येईल. आणि औरंगाबाद शहरामध्ये सर्व सामाजिक उपक्रम राबवण्यात येतील या समितीच्या वतीनं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि समिती सर्व लोकांच्या बरोबर संपर्क करून जास्तीत जास्त लोकांना जयंती उत्सव समितीमध्ये आणि जयंतीच्या कार्यक्रमामध्ये सामील कसं करता येईल या दृष्टीनं ही समिती निश्चितपणानं या ठिकाणी काम करेल असा मला आत्मविश्वास वाटतो. आज झालेल्या या सर्वपक्षीय सर्व समितीच्या बैठकीमध्ये या ठिकाणी ज्येष्ठ नेते द्वारकाभाऊ पात्रीकर, त्याचप्रमाणे मिलिंद शेळके, दौलत खरात, त्याचप्रमाणे रशीद खान मामू, त्याचप्रमाणे खाजाभाई, इब्राहिम पठाण, शेख युसुफभाई, इक्बाल सिंग गिल, त्याचप्रमाणे किशोर थोरात, विजय मगरे आणि सर्व स्तरातील सर्वच कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नेते आणि महिला मीनाताई खरे आणि त्यांच्या सगळ्या सहकारी हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि एकमताने या ठिकाणी ही निवड करण्यात आलेली आहे.
इब्राहिम पठाण, इक्बाल सिंग इक्बाल सिंग
कम्युनिस्ट पक्षाचे राम बाहेती, त्याचप्रमाणे सुभाष लोमटे, त्याचप्रमाणे जनता दलाचे अजमल खान यांनी देखील या समितीला पाठिंबा दिलेला आहे.
कुमार फारुकी यांनी देखील या समितीला पाठिंबा दिलेला आहे आणि ही समिती सर्व सालाप्रमाणे प्रत्येक वर्षाप्रमाणे हे कार्यक्रम या ठिकाणी राबवेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. Thank you, धन्यवाद.